नमस्कार, मी राजेंद्र बनकर, OS news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिर्डी लोकसभेमध्ये खऱ्या अर्थाने तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतं. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यातील लढत होणार आहे. खासदार लोखंडे हे नेहमी सांगत असतात, मी विकास कामे केली मात्र वाजून दाखवली नाही. तर काय कामं केली हे पाहण्यासाठी जरासा ग्राउंड रिपोर्ट घेण्याच्या उद्देशाने आम्ही आलो आहोत पिंपळस ग्रामस्थांकडे. तर जाणून घेऊया पिंपळसचे ग्रामस्थ आहे खासदार सदाशिव लोखंडे यांनी काय विकास कामं केले त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय विकास कामं केले?
गेली दहा वर्षापासून साहेबांनी या मतदारसंघात किंवा आमच्या गावामध्ये अनेक विकास कामांसाठी निधी दिला. त्यातलाच हा एक रस्ता आहे. हा रस्ता ह्या गावाच्या म्हणजे अनेक वर्षापासून म्हणजे झाल्यापासून हा रस्ता पहिल्यांदाच मजबूतीकरण झालेलं आहे. यापूर्वी खडीकरण, मुरमीकरण, डागडुजी व्हायची, पण हा रस्ता डांबरीकरण हा फक्त लोखंडे साहेबांच्या निधीतून झाला. साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही उद्घाटनाला या. साहेब म्हणे मी काय उद्घाटन करत नाही, तुम्ही रस्त्याचं काम चालू करून घ्या, लोकांना सेवा द्या, रस्ता चालू करून घ्या. साहेब आले नाही, फक्त साहेबांना सांगितलं रस्ता झाला. साहेब म्हणे तुम्ही खुश तर मी खुश म्हणे. आणि लोखंडे साहेबांचं काम असं आहे की कुठेही डंका वाजवायचा किंवा नारळ फोडायचं नाही किंवा पेपरबाजी करायची नाही, फोटो काढायचे नाही, कामे झाली पाहिजे आणि लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. एक थेट जनतेपर्यंत लाभ देणारा खासदार हा आम्हाला मिळाला, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि लोखंडे साहेबांचं या मतदारसंघातून तसेच आमच्या गावातून लोखंडे साहेबांना मोठ्यात मोठं मताधिक्य मिळेल. आणि लोखंडे साहेब दिल्लीला यावर्षी दोन हजार चोवीसला मोदींच्या ज्या चारशे मध्ये आकडा आहे त्यामध्ये अग्रक्रमांक लोखंडे साहेब असतील. दिसण्यापेक्षा लोकाला लोकाला कसं त्याचं सुविधा पोहोचतील, लाभ होईल, याच्यामध्ये पेपरबाजी करणे किंवा फ्लेक्सबाजी करणे याच्यात कुठलाही लवाजमा न करण्यास लोखंडे साहेब धन्यता मानतात. आमच्या गावामध्ये आतापर्यंत किमान ऐंशी एक लाखाची कामं झाली, पण एकाही कामाचा साहेबांनी फोर्स केला नाही की माझा माझा बोर्ड लावा की मला उद्घाटनाला बोलवा. तुम्ही मी निधी दिला आहे, फक्त निधीचा योग्य वापर करा आणि कामे दर्जेदार करा, ठेकेदाराकडून कामे चांगली करून घ्या, एवढं साहेबांचं म्हणणं असतं.
बऱ्यापैकी निळवंडेचा प्रश्न त्यांनी सोडवला आहे. काही त्या त्याचा लाभ आपल्याला मिळाला शेतकऱ्यांना?
आमच्या पिंपळस गावामध्ये एक कातनाला म्हणून आहे, त्या कातनाल्याचा उगम निळवंडेच्या काही क्षेत्रातूनच होतो. तर त्या शेत त्या त्या कातनाल्यामध्ये आत्ता डिसेंबर महिन्यामध्ये जो निळवंडेला पाणी सुटलं होतं त्यातून त्यांनी ओव्हरफ्लोनी पाणी सोडून आमच्या गावाला लाभ देण्याचा प्रयत्न केला. आमचं पिंपळस गाव हे निळवंड्याच्या लाभ क्षेत्रात येत नाही, हे गोदावरी पाटपाणी गोदावरी डाव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रात येतात. तरी देखील आमच्या गावाला निळवंड्याचा पाण्याचा लाभ मिळवून दिला. आणि आज आमच्या गावामध्ये साधारणतः तीनशे ते साडेतीनशे एकर द्राक्ष बाग आहे आणि आज मोठ्या प्रमाणात उत्पन्न द्राक्षाचं होतंय, म्हणजे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळतंय. आज शेतकऱ्याला शाश्वत जे पाहिजे पाणी, या पाण्यासाठी लोखंडे साहेबांनी मोठं काम केलं आणि आज आमच्या गावामध्ये करोडो रुपयाची उलाढाल ह्या वर्षी होते, याचं श्रेय हे लोखंडे साहेबांना आहे.
नवीनच आता कोल्ड स्टोरेज आपण ज्याला म्हणतो, मोठ्या प्रमाणात फ्रीज असतं ते राहत्यामध्ये ते उपलब्ध करून दिलं, त्या माध्यमातून
आता छोटे मोठे जे बाजार म्हणजे भाजीपाला विकणारे शेतकरी किंवा व्यापारी, त्या लोकांचा भाजीपाला म्हणजे वातावरणामुळे खराब व्हायचा, त्या कोल्ड स्टोरेजच्या वापरामुळे आज तो भाजीपाला खराब होण्यापासून सडण्यापासून वाचतोय आणि शेतकऱ्याला दोन पैसे भरताय. याचं कुठेतरी श्रेय लोखंडे साहेबांना जात आहे. कारण की एक सर्वसामान्याचा विचार करणारा खासदार, म्हणजे सर्वसामान्य प्रश्न छोटे छोटे असतात त्या त्या प्रश्नांची जाण असणारा खासदार म्हणून लोखंडे साहेबांकडे आज बघितलं पाहिजे. आणि विकासातून शेतकऱ्याला किंवा लाभार्थ्याला लाभ झाल्यानंतर समाधान मिळणारा पहिला खासदार आहे किंवा मलाच माझा लवाजमा किंवा माझे फोटो यात धन्यताना मानणारा खासदार म्हणून लोखंडे साहेबांना.
आपल्यासोबत आहे या रस्त्याचा ज्यांना खऱ्या अर्थाने वापर होतोय असे काही चालक बंधू आहे. काय सांगाल, सुंदर असा रस्ता निर्माण झालाय आणि महत्वाचं म्हणजे खासदार निधीतून हा रस्ता झालाय, काय आनंद व्यक्त कराल?
आनंद आम्हाला असं वाटतोय का रोड व्हायच्या आधी कमीत कमी आम्हाला वीस मिनिटं लागत होत्या रोडने जायचं, पण आज खासदार साहेबांच्या निधीतून हा रोड झाला तर आम्ही घरी फक्त पाच ते दहा पाच ते सात मिनिटाच्या अंतरातच घरी जातोय. तर आम्हाला तर खरोखर आनंद वाटतोय का लोखंडे साहेब हॅट्रिक करतील हा आमचा पुरेपूर विश्वास आहे. आणि आमच्या पिंपळस गावातून नितीन भाऊ कापसे पाटील मित्रमंडळाच्या वतीतून आम्ही त्यांना चांगलं मत धिक्य देऊ ही मी शाश्वत देतो. गा रस्ता चांगला झाल्या झाल्या असल्या कारणाने गाड्यांचं जो पार्ट मेंटेनन्स तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि सामान्य जो आमचा गोरगरीब मजूर काय करतोय का नाही रस्ता चांगला झालेला आहे तर ह्या रस्त्याने दळणवळण जास्त वाढलेलं आहे. तर म्हणजे शक्य चांगल्या प्रकारे लोखंडेचं नाव खासदार साहेबांचं चांगल्या प्रमाणे घेत आहे.
एकंदरीत आपण पाहू शकतो खासदार लोखंडे साहेब नेहमी सांगत असतात मी विकास कामं केली मात्र ते जनतेपुढे दाखवली नाही, कारण मला तो प्रसिद्धीचा हव्यास नसल्यामुळे दाखवली नाही. प्रत्यक्षात आपण पाहू शकतो खासदार निधीतून हा रस्ता झालेला आहे आणि त्या रस्त्याचा सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसतोय. येथील वाहन चालक असतील, नागरिक असतील, रात्री रात्रीच्या वेळेस रुग्ण घेऊन जाण्यासाठी काही वाहनांची आवश्यकता असेल, कुठल्याही प्रकारची अडचण आता येत नाही. अशा पद्धतीने खासदार सदाशिव लोखंडे यांनी विकास कामं केल्याचं पाहायला मिळत आहे. Rajendra Bankar, O S news, Shirdi.
खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकराय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत.
ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.